रस्ता चालू आहे. या रस्त्यामध्ये त्या ठिकाणी शासनाच्या परवानगी शासनाच्या नियमानुसार त्या ठिकाणी पाच फुटाचे त्या ठिकाणी ब्लास्टिंग केली पाहिजे, परंतु साहेब त्या ठिकाणी पन्नास पन्नास फुटाचं बोरिंग करून त्या ठिकाणी ब्लास्टिंग केलं जातं. या ठिकाणी आमच्या डोळसनी परिसरातील शेतकरी आहे साहेब, त्या ठिकाणी कित्येक वेळा त्या ठिकाणी गेले.
काय केलं पाहिजे,
त्या ठिकाणी ते साहेब माझी आमची त्यांची एक विनंती आहे का त्या ठिकाणी जवळजवळ एका शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी त्या ठिकाणचं पाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या साहेब त्या त्यांना काही त्या शेतकऱ्यांना थोडीफार मदत मिळाली त्या ठिकाणी त्या खान याच्याकडून, तर ती मदत थोडी ते भरपाई त्यांना करावी.
काय काय करायचं? सर आपले दोन्ही हात वर बोला. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला मी अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना अर्पित करतो. आणि आज बऱ्याच वर्षाची, मला वाटतं दोन पिढ्यांची मागणी आज पूर्ण होते आणि आज या एकत्रित उपसा सिंचन योजनेचा सर्वेक्षणाचा शुभारंभ आणि साकुर आणि जांबूत या दोन कोल्हापूर बंधाऱ्याचं रूपांतर व्हर्टिकल बॅरेजमध्ये करण्याचा कामाची सुरुवात आज होत असताना ज्यांच्या सातत्याच्या सातत्यानं आणि प्रयत्नानं हे काम मार्गी लागत आहे, असे आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोल खताळ, त्याचप्रमाणे ज्येष्ठ आपले नेते बाळासाहेब खेमनर, आपले भारतीय जनता पक्षाचे मंडळाचे अध्यक्ष गुलाबरावजी भोसले, आपल्या बोटा परिसरातील नेते माननीय जनार्दन पाटील आहेत, आपल्या अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष ना रऊफ आहे ना, माननीय श्री रऊफ शेख, आपल्या दुसरे मंडळाचे अध्यक्ष श्रीकांतजी गोमासे, हरिभाऊ गीते, सुभाषराव पेनभाजे, किशोररावजी डोके, रवींद्र दातीर, किशोरजी खेमनर, अमृत अमृतताई कोळपकर, संगीताताई बांबळे बांबळे तर आमच्याकडे सगळे बांबळे आहेत, म्हणून आशिषजी शेळके, रामभाऊ प्रवीण रहाणे, रमेशजी वाडेकर, इसाकभाई पटेल, बाबाजी सागर, हरिभक्त परायण, राऊतताई, शौकतभाई जागीरदार, साहेबराव वलवे, अशोकराव गागरे, रणजितजी फिरंगी, ॲडव्होकेट अमितजी धुळगंड. आता मोठी यादी आहे, काही नावं राहिले असतील माझ्याकडून, तर कृपया मला क्षमा करा, कारण माझ्याकडे नावं लिहून आले तो माझा दोष नाही, लिहून देणाराचा दोष आहे तो. आणि उपस्थित सर्व आपल्या जलसंपदा विभागाचे अधिकारी, मान्य अधीक्षक अभियंता शेटे साहेब, मान्य कार्यकारी अभियंता गणेशजी हरदे, जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता मान्य श्री गाय गाय समुद्रेजी, आपले गट विकास अधिकारी मान्य प्रवीणजी सिनारे, हेमंतजी थोरात, सर्व जमलेल्या या भागातील शेतकरी बांधव, भगिनी आणि उपस्थित मित्र, आपल्या तालुक्यातील पठार भागातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने आता एका नव्या पर्वाची आपण सुरुवात करतोय आणि या परिवर्तनाचा साक्षीदार होण्याचं मला भाग्य मिळतं, याच्यात मी मला स्वतःचा अतिशय मी त्या त्याबद्दल मी अतिशय समाधानी आणि आनंदी आहे. आजच बिहारच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि आपल्या सर्वांचे नेते, विश्वनेते, आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली बिहारमध्ये विरोधी पक्षाचा पूर्ण सुप्रसाद करून एकशे नव्वद वर एकशे नव्वदपेक्षा जास्त जागा एन डी एने त्या ठिकाणी जिंकल्या. मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री महोदय, आदरणीय आपले गृहमंत्री अमितभाई शाह, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सर्व भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपणही आपल्या टाळ्याच्या गजरामध्ये त्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. निवडणुकीच्या निकालामध्ये स्पष्ट झालं, विरोधी पक्षाचाही सुकडा साफ झाला आणि काँग्रेस पूर्णपणे साफ झाली. काही संशय नाही. फक्त सहा जागा मिळाल्या, फक्त सहा, दोनशे त्रेचाळीस पैकी, बरोबर ना? तर दोनशे तेवीस, दोनशे त्रेचाळीस फक्त सहा जागा. हा पाच पाचवर आले का? हो, मी विनाकारण एक वाढून दिले आपण. म्हणजे व्होट चोरीचा इतका अपप्रचार केला त्यांनी. इथं मुंबईला मोर्चे काढले व्होट चोरीचे. म्हणजे दोन्ही बंधू आपले महाराष्ट्रातले जाणते राजे सगळे त्या व्होट चोरीच्या आंदोलनात सामील झाले. लोकांना खरं कळलं की चोर कोण आहे त्या निवडणुकीत त्यांनी दाखवून दिलं. निवडणुकीच्या काळामध्ये प्रचाराचा स्तर एवढा खालावला होता की आपण आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या मातृ मा-, मातेबद्दल सुद्धा जे वक्तव्य केलं, परंतु एखाद्या आपल्या मातृत्वाचा अपमान होतोय, लोकांना सुद्धा ती टीका फार जहरी लागली आणि लोकांनी सुद्धा मताच्या रूपानं एक ऐतिहासिक निकाल आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. आता व्होट चोरीचं कोणी आंदोलन करणार नाही, की विनाकारण फोन लावायचा. मला दिल्लीहून फोन येतात की तुमचा पराभव कसा काय झाला. आता या लोकांनी विचारलं पाहिजे कसं झालं. परंतु विनाकारण एक बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न त्यावेळी लोकांच्या मध्ये निर्माण झाला. लोकांना नंतर वाटायला लागले की खरंच वोट चोरी का, कोण होतं लाव रे व्हिडिओ, तो लाव रे व्हिडिओ. आता काय ह्या बिहार निकालानंतर काय लावायचं शिल्लक राहिलं सांगा बरं तुम्ही. फार आरपार झालं तर काय अडचण नाही म्हणजे ते मग लावायला सुद्धा जागा नाही. मित्रो, वर्षानुवर्ष या प्रतीक्षेत राहणाऱ्या या दुष्काळी भागातल्या लोकांना अनेक पिढ्या दुष्काळाचं सावट पाहावं लागलं. दोन दोन तीन तीन पिढ्या संपून गेल्या, पण लोकांच्या जीवनामध्ये नैराश्याच्या पलीकडे काही आलं नाही. आणि आज जे परिवर्तन झालं, ते आपले लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा या सगळ्या योजनेचा पाठपुरावा करण्याचा निर्णय घेतला आणि वर्षानुवर्ष पाण्याची पाण्यासाठी वाट पा पाहणाऱ्या आपल्या या सगळ्या भागातील शेतकऱ्यांना आमच्या महिला भगिनी भगिनीच्या डोक्यावरचा हंडा वर्षानुवर्ष हंडा आहे तो आता या सगळ्या योजनेमुळे तो आपण आता दूर करणार आहोत. पाणी देण्याची व्यवस्था आपण करणार आहोत. मला आठवतं, मी साकूरला सभा झाली होती त्या काळामध्ये मी सांगितलं होतं की आपण या भागामध्ये पाणी आणू. आठवत तुम्हाला? लोकांना वाटलं काय खरं आहे, चाळीस वर्ष येऊ शकलं हा काय आणणार पाणी, असं मला वाटलं की नाही? पण आमच्या महायुती सरकारची क्षमता एवढी आहे, लात मारीत पाणी काढण्याची ताकद आमच्या महायुती सरकारमध्ये आहे. आणि सरकारचं नेतृत्व आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आहे. राज्याचं नेतृत्व लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे आहे, माननीय अजितदादांकडे आहे. आणि म्हणून या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. कोणत्याही आश्वास कुठल्याही भूलथापांना आपण बळी पडला नाही, कोणत्या आमिषाला बळी पडला नाही आणि आपण जो इतिहास घडवून दाखवला, मला वाटतं केवळ दिलेला शब्द आपण त्याचा सन्मान ठेवला म्हणून आजचा कार्यक्रम दिलेल्या शब्दाच्या वचनपूर्तीसाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे, मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. कारण या भागामध्ये पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आज मला कैलासवासी आपले बुवाजीची आठवण होते. म्हणजे अचानक आमचा एक आपला होतकरू कार्यकर्ता गेला, म्हणजे अचानक त्याला आजार आणला, दुर्दैवाने निधन झालंय, आपल्या सगळ्यांना स्वाभाविक दुःख आहे. त्या बुवाजीच्या माझ्या सारखं डोक्यामध्ये होतं, पाणी कधी येणार, पाणी कधी येणार, झोपत नव्हतं. आणि अतिशय क्रियाशील कार्यकर्ता ह्या प्रश्नाचा पाठपुरावा करणारा अचानक निघून जाणं ही अतिशय दुःखद घटना आहे. मला वाटतं व्यक्तिगत माझी हानी झालेली आहे, एक व्यक्तिगत मित्र गेल्याची भावना माझ्या मनामध्ये आहे. माझं अनेक जुन्या लोकांच्या ठिकाणी आठवण होते. कैलासवासी तुकाराम पाटील खेमनर आहेत, मग आपले मला आठवतो खासदार साहेब असताना त्यावेळी हैदर पटेल होते, हैदर पटेल फार जुनी गोष्ट आहे ती, पण ते खासदार साहेबांचे फार चाहते होते. हैदर पटेल होते, आपले दत्तात्रय पेंडभाजे, तो मग नेहमी मला भेटत राहायचे, तो आज आपल्यामध्ये दिसत नाही. भास्करराव आपले कैलासवासी भास्करराव भोसले, ते खासदार साहेबांच्याबरोबर नेहमी असायचे.
हे मी नाव का सांगतो, हे सगळे साहेबांच्या आदरणीय खासदार साहेबांच्यावर असणारे कार्यकर्ते होते आणि निश्चळ आणि एक पूर्ण समर्पित अशा पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते होते. प्रभाकर पाटील खेमनार आहेत, सिराजुद्दीन शेख आहेत, दादा अब्दुल पटेल आहेत, दत्तू बालाजी गुळवे आहेत, अशी सगळी जुनी माणसं जी आहेत या सगळ्या लोकांनी कोणत्या प्रलोभनाला तरी भीक घातली नाही. एकटे राहिले, संघर्ष करत राहिले. तर साकूरचा संघर्ष कमी नव्हता आणि त्यानिमित्तानं आज त्यांच्या सगळ्या संघर्षाचा परिणाम मला वाटतं आज आपल्या याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय. आज आपण मौजे खरशिंदे, शिंदोडी, बिरेवाडी, मांडवे बुद्रुक, साकुर आणि वरवंडी या धरणातून खऱ्या उपसा सिंचनद्वारे आपल्याला पाणी पुरवठा होत होतो मला वाटतं. परंतु आपल्या आमदारांनी यामध्ये विशेष प्रयत्न करून हे काम सगळ्या जलसंधारण खात्याकडे होतं आणि मला जलसंधारण मंत्री संजय राठोडांचं अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे की त्यांनी या सगळ्या योजना सहाच्या सहा जलसंपदा खात्याकडे वर्ग केल्या, म्हणून आज आपल्याला काम सुरू करता आलं. त्यामुळे आज उपसा सिंचन योजनेचं सर्वेक्षण आपण करतोय. एकूण पाच चौदा पाझर तलाव आहेत, बंधारे आहेत. या संपूर्ण गावामध्ये गावांमध्ये त्याची आपण सहा गावांमध्ये कार्यवाही करतोय. इथे नवीन आपला जो आग्रह सगळ्यांचा, नांदूर खंदमा खंदरमाळे, खवठे दरेवाडी, रणखांबवाडी, अजून कोणतं कनसेवाडी, ज्या गावांना अजून मला वाटतं नऊ आठ का नऊ गाव राहिले, हां दरेगावडी, हे जे काही सात आठ गावं राहिलेले आहेत त्यासुद्धा गावाचा समावेश करण्याबद्दलच्या सूचना मी आज या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणून त्याच्यावर राजकारण हे का राहिले, ते सोडले, मुद्दाम सोडले. आता मला त्यांना सांगायचं, लोकांनी तुम्हाला सोडून दिलेले काय तुमच्या नादला करणार तुम्ही. आता लोकांना मुख्यतः आता तुमच्या आमदारांनी ज्या पद्धतीने काम सुरू केलेलं आहे, मला वाटतं निश्चितपणे या दुष्काळी भागाला पाणी देण्याची भूमिका आपल्या सरकारची आहे. आदरणीय खासदार साहेबांनी दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी आणि त्या त्यावेळचे ज्येष्ठ नेते कैलासवासी गणपतराव देशमुख या दोन्ही लोकांनी अथक प्रयत्न केले आणि समुद्राचं वाहून जाणारं पाणी कोकणात आलं पाहिजे, कोकणाचं पाणी गोदावरीत आलं पाहिजे. आणि मला यासाठी मी भाग्यवान समजतो की आदरणीय खासदार साहेबांचं दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचं स्वप्न ते जबाबदारी माझ्यावर पक्षाने दिली, याचं मला जास्त समाधान आहे.
कारण काम छोटा नाही आहे, कारण हे पाणी आज आपण ह्या धरणातून त्या पाझर तलावात घालतो, त्या पाझर तलावात दुसऱ्या पाझर तलावात घालतो, पाणी तर उपलब्ध झालं पाहिजे ना. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे, मी मंत्री झाल्यानंतर आम्ही पुन्हा सर्वेक्षण करायला सुरुवात केली. पहिल्यांदा पंचावन्न टी एम सी पाणी फक्त येणार होतं गोदावरीमध्ये. आता उल्हास खोऱ्यामधून आम्ही आता जो प्राथमिक सर्वे केलेला आहे त्यातून आणखीन पंधरा टी एम सी पाणी आपण मुळा धरणात आणण्याची त्याच्यामध्ये आता काय त्याच्यामध्ये कार्यवाही करतोय. पंधरा टी एम सी भंडारदरामध्ये आणण्याची आम्ही त्या ठिकाणी कार्यवाही करतोय आणि दहा टी एम सी कुकडीमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे अतिरिक्त पंचावन्न टी एम सी व्यतिरिक्त पाणी आपण उपलब्ध करतो. तर सर्वे सुरू केला आहे. मला वाटतं किती फूट पाणी, किती आपलं लिफ्ट, किती पाण्याची लिफ्ट किती आपलं आठशे, हां आठशे मीटर ना, म्हणजे आठशे मीटर दरीतून आपलं ते पाणी उचलायचं आहे. कारण हा तुमचा जो आता नवीन आपण हा सर्वेक्षण करून ज्या उपसा सिंचन योजना करतोय ती पूर्वी चार चार पाच पाच उपसा सिंचन योजना चालायची, आता एकाच उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून दोनशे मीटर पाणी आपण उचलतोय आणि मला वाटतं याला सोडतोय दरेवाडी ना, खर्शिंदला पाणी सोडतोय आपण. त्यातून मग हे सगळे पाझर तलाव पाईपलाईनच्या द्वारे आपण हे चौदा पाझर तलाव अधिक आमदार महोदयांनी विनंती केल्याप्रमाणे जे काही सहा सात गावं आहेत त्या सगळ्या गावांचा तळे तळे भरण्याची आपण आता व्यवस्था करतोय. हे यापूर्वी कोणाच्या लक्षात का आलं नाही हे मला कळलं नाही, पण मुद्दा मी सांगत होतो की हे सगळं जे अतिरिक्त पाणी आणायचं आहे, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करायचं आहे, कारण आपलं जे महायुती सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या बरोबर राहणारं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणारं सरकार आहे. येणाऱ्या प्रत्येक प्रसंगामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे. म्हणजे अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, संगमनेर तालुक्यात किती पैसे दिले आपण? तेवीस कोटी रुपये संगमनेर तालुक्याला दिले. रबीचं अनुदान आज जमा झालं प्रत्येकाच्या खात्यामध्ये. म्हणजे अविरतपणे काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याची आमच्या सरकारची भूमिका आहे. त्याचाच भाग म्हणून हे ज्या ठिकाणी पाणी जात नाही त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आमच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. यंदा पावसाची परिस्थिती एवढी बदलली, मला आश्चर्य वाटेल की जायकवाडी धरण जे आहे ते एकशे पाच टी एम सी धरण, एकशे पाच, त्यातून दीडशे टी एम सी पाणी वाहून गेले, इतका पाऊस झाला. अजूनही जायकवाडी धरणातून पाणी चालू ओव्हरफ्लो होते.
म्हणजे निसर्गाची काय किमया आहे. इथे आमचं याला गेलो जामखेडला ना, सीना कोळगाव जामखेड तालुक्यात धरण आहे ते. ते सीना नदीला शंभर वर्ष पाणीच गेलं नाही, लोकांनी नदीचं ओढे करून ठेवले. सात फक्त टी एम सी धरण आहे, सात टी एम सी. किती पाणी गेलं त्यातून आज यावर्षी पावसामध्ये? ऐंशी टी एम सी पाणी गेलं, दहा पट पाणी गेलं. आणि पहिल्या आलेल्या पुरामुळं ज्या नदीची पात्र सध्या फक्त दहा हजार क्युसेक्स पाणी जाऊन एवढंच ठेवले लोकांनी, तिथे दोन लाख क्युसेक्स पाणी गेलं. का हे चार किलोमीटर ह्या बाजूला पाणी, चार किलोमीटर ह्या बाजूला पाणी, किती जमिनी खरडून गेल्या. एवढे जवळजवळ बारा तेरा केटीवर येतं नदीवर बांधलेले, फक्त केटीवर उभे, दोन्ही बाजूने वाहून गेले सगळे, फक्त सांगडे उभे. निसर्गाचा कोप आल्यानंतर काय करू शकतो आपण? आज सगळे धरणं भरलेली आहेत, सगळे बंधारे भरलेली आहेत, मुळा धरणातून पाणी वाहत आहे, मुळा धरणात रोज पाणी आवक चालूच आहे ना. मी पाहतो, मी ओढे चालू आहे, भरत चालू आहे पाणी त्याच्यातून. लोक मला विचारतात हे कसं शक्य झालं? म्हणजे एकच कारण शक्य झालं का, त्याला पायगुण लागतो म्हणे. काय झालं? आणि मी नेहमी सांगतो लोकांना की मनापासून आपण आपली इच्छाशक्तीप्रमाणे काम केलं पाहिजे. आपल्याला लोकांच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही की आपण काम या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून जे काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे कामं करावे लागतात ते हातामध्ये घेतलेली आहे. त्याकरता आमचं सरकार नेहमीच आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर राहील अशा प्रकारची खात्री मी आपल्याला देतोय. अनेक योजना सरकारने सुरू केल्या, त्याची वाच्यता मी करणार नाही, परंतु दोन प्रामुख्याने ज्या योजना आहेत, आमच्या लाडक्या बहिणीची एक योजना आहे. निवडणुकी अगोदर लोकांना वाटलं की लाडकी योजना योजना बंद होईल, योजना बंद झाली का? इथे बहिणी कमी दिसतात, योजना बंद झाली का? अरे तुम्ही हो का नाही म्हणा ना, हां मोड उभं राहून सांगा, हां चालू आहे ना, फक्त इकडं पैसे द्यायचे नाही, ती योजना तुमच्याकरता आहे. हां हां गुलाबला पैसे द्यायचे नाही. आज आमच्या लाडक्या बहिणी समाधानी आहेत, त्यांना स्वतःचं एक नवं आयुष्य मिळालं. दुसरं, ही आरोग्य योजना आपण आणली. आदरणीय प्रधानमंत्र्यांची पाच लाख रुपयाची आयुष्यमान भारत योजना तुम्हाला सगळ्यांना घरपोच कार्ड दिले का नाही मागच्या वेळेस? का नाही मिळेल कार्ड? आता तेच आपल्या सरकारची महात्मा फुले जनआरोग्य योजना होती, ती दीड लाखाची आपण पाच लाख केली. चोवीसशे चोवीसशे आजाराचा समावेश केलेला.